मित्रांनो, या जगात सौंदर्य म्हणजे काय याचे काही नियम ठरलेले आहेत. उंच, गोरी, सडपातळ असे अनेक मापदंड आपण बाह्य रूपाला लावत असतो. पण खरं सौंदर्य कशात असतं? ते चेहऱ्यात असतं की मनात? ते दिसण्यात असतं की कर्तृत्वात? ज्या व्यक्तीने हे सारे नियम मोडून आपले स्वतःचं स्थान निर्माण केलं. ही कथा आहे एका अशा महिलेची जिनं जगाला दाखवून दिलं, उंची म्हणजे शरीर नाही, उंची म्हणजे कर्तृत्व. सगळे लोक बोलतात ना, ती मुलगी 5 फूट 6 इंच आहे, खूप सुंदर दिसते, तो मुलगा उंच आहे, भारी दिसतोय. पण खरं सांगतो मित्रांनो, शरीराच्या इंचात मोठेपण मोजलं गेलं असतं ना, तर जगातल्या बहुतेक लोकांचं आयुष्य ठेंगणंच राहिलं असतं. खरं मोठं म्हणजे काय? काम, जिद्द, धडाडी. आणि ही गोष्ट आहे आरती डोंगरा नावाच्या IAS ऑफिसरची, जी फक्त 3 फूट 6 इंच उंच आहे. पण मित्रांनो, तिचं काम आकाशापेक्षाही जास्त उंच आहे. 1979 डेहराडून, आर्मी ऑफिसर वडील, शिक्षिका आई, घरात पहिली मुलगी झाली आरती. डॉक्टरांनी लगेच सांगितलं, हिची उंची वाढणार नाही, ही सामान्य आयुष्य जगू शकणार नाही. आई वडिलांना धक्का बसतो. नातेवाईक, शेजारी टोमणे मारायला लागतात, ह्या मुलीचं काहीच होणार नाही, दुसरं मूल करा. शाळेत जायला लागते, तिथं मुलं टवाया करू लागली, बुटकी, ठेंगणी, खेळात कशी भाग घेणार. पण मित्रांनो, तिच्या आईवडिलांनी एक गोष्ट ठरवली, ही आमची मुलगी खास आहे, हिला जगासमोर उभी करायची. आरतीला रोज चेष्टा, टोमणे सहन करावे लागायचे, पण हळूहळू ती शिकली. लोक काय म्हणतात ते महत्त्वाचं नाही, मी काय करते ते महत्त्वाचं आहे. डेहराडूनमध्ये शाळा पूर्ण, मग दिल्लीला लेडी श्रीराम कॉलेजला ती आली, अर्थशास्त्रात पदवी घेतली आणि तेव्हाच भेट झाली मनीषा पवार, भारतातली पहिली महिला ऑफिसर. त्यांनी आरतीला एक वाक्य सांगितलं, तुला मोठं काय करायचं असेल तर UPSC कर. आणि हाच तो तिच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट. आरतीने ठरवलं, मी IAS होणारच. UPSC भारतातली सगळ्यात टफ परीक्षा, लाखो लोक बसतात, काहीसे पास होतात, पण आरती ठरवून बसली होती. दिवस रात्र अभ्यास केला, झोप कमी, मेहनत जास्त, आणि 2005मध्ये पहिल्याच प्रयत्नात परीक्षा पास. ऑल इंडिया रँक 56. संपूर्ण भारत थक्क झाला. ज्याला लोक ठेंगणी म्हणत होती तिनं भारतातली अव्वल परीक्षा पास झाली. आरतीनं राजस्थान कॅडर निवडलं, पहिली पोस्टिंग उदयपूर, मग अलवर, अजमेर, बुंदी, बिकानेर. मित्रांनो, जिथं जाईल तिथं तिच्या कामाचा डंका, कारण तिने एक गोष्ट ठरवली होती, मी पदाचा दिमाग दाखवणार नाही, मी फक्त काम करणार. लोकांना सुरुवातीला वाटायचं ही बाई लहान आहे, काही करेल का, पण काम पाहून लोकांची धारणा बदलली. मित्रांनो, तुम्हाला आठवतंय का, विद्या बालननं स्वच्छता जाहिरात केली होती, अमिताभ बच्चनचा जागो रे, अक्षय कुमारचा टॉयलेट सिनेमा, तुम्हाला हे सगळं माहिती आहे का? या सगळ्याच्या मागे सुरुवात कुठून झाली तर बिकानेर, आणि कल्पना होती आरती डोंगरांची. बंको बिकानो नावाची योजना सुरू झाली. गावागावात शौचालय, लोकांना पटवून सांगितलं उघड्यावर शौचाला जाऊ नका. मोबाईल ॲपवरून थेट तपासणी केली, 195 गावं झाली ओपन डिफिकेशन फ्री. आज देशभरात राबवलं जाणारं स्वच्छ भारत अभियान हीच पद्धत वापरते.
2019 अजमेरची निवडणूक, लोकशाहीचा सण. आरतीनं लोकांना मतदानासाठी जागृत केलं. विशेष म्हणजे दिव्यांग मतदारांसाठी व्हॅन, व्हीलचेअर, प्रत्येक ग्रामपंचायतीला 2 व्हीलचेअर. दिव्यांग लोकांनी मतदानाचा अधिकार बजावला. मतदानाची टक्केवारी विक्रमी वाढली. तिच्या कामासाठी तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आला. मित्रांनो, लोक म्हणाले ते ठेणगी आहे, काहीच होणार नाही, पण तिनं दाखवलं उंची शरीराची असते पण मोठेपण कर्तृत्वात असतं. आज ती राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांची विशेष सचिव आहे. तिच्या कामाचं कौतुक पंतप्रधान मोदींपासून ते गावकऱ्यांपर्यंत सगळे करतात. उसको अंदाजाही नहीं था अपने कद का, वो आसमान था, सर झुकाकर चलता था. मित्रांनो, लक्षात ठेवा, 3 फूट उंच माणूस मोठा नसतो. 3 फूट उंच असूनही आकाशा एवढं कर्तृत्व असलेला माणूसच खरा मोठा असतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.